हो लवकर ये, लवकर ये. हा बघा कोणतरी हा भुतूर, हा बघा कोणतरी हा भुतूर.
काय झाला? गो कोण नाही काय?
हो हो बाबांनी जाऊन बघा तरी.
मॅड झाला काय?
हा भुतूर
सांगलंय ना तुका कोण नाही, कळत नाही काय? हया कोण का मॅड झालंय?
आई जरा भुतूर जाऊन बघशा.
झाला दोनदा लय मोठं करूचो नाही. तेवढं बरं झालं होतं बघा. काय कोण आहे का मॅड झाला का तुझा?
नाही आहे ना कोण भुतूर?
नाही आता ताच सांगतोय तुका नाही.
ते पंखे आणि लाईटी काय माझ्या बापाची.
आईच्या हो तुझ्या.
हो अकडे वा अकडे वा, या बघा कोण भुतुरा.
परत कर. काही कोण आहे? मॅड झाला का तुझा?
कोण नाही आहे ना भुतूर, एवढा कळता ना.
मग
ते लाईटी आणि पंखो कशाक म्हणून चालू ठेवलास? कशाक कशाक म्हणून चालू ठेवलास?
आईचो गो तुझ्या.
एवढा कळता ना नाही कोण भुतूरता. मग हे लाईटी आणि ह्यो पंखो माझ्या काय घोक चालू ठेवलास?
होय होय.
त्या आधी बंद करा पटकन. कोण नाही ना भुतूर, एवढा तुमका कळता ना.
मग मग ताच सांगतोय.
मग ते लाईटी आणि तो पंखो काय आईच्या घोक चालू ठेवलास? त्या आधी बंद करा पटकन. नाही आहे ना भुतूर कोण, कळता ना एवढा.
मग ताच सांगतोय तुका. मग
मग ते पंखे लाईटी का माझ्या आईच्या घोक चालू ठेवलास? त्या आधी बंद करा पटकन. आईच्या घोवा केला. अंगात आले अंगात आले अंगात आले. ओ अकडे अकडे लवकर.
काय झाला तुझा?
हा बघा कोणी हा भुतूर.
का रातच्या का मॅड चाळवला का तुझा? काय कुडावलंस?
अहो बघा तरी कोणतरी हा भुतूर.
काय कोण हा?
हो बघा दिसला.
मॅड झाला मेला. काय नाही, कोण नाही दिसता तुका आधी.
एवढा कळता ना भुतूर कोण नाही आता.
मग ताच सांगतोय तुका कोण नाही.
ते पंखे आणि लाईटी का आहे तो घोक चालू ठेवलास? त्या आधी बंद करा.